नमस्कार, मी आहे दीपाली आणि माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मी कथा घेऊन येत आहे मन माझे तुझे झाले सीजन दोन भाग तेरा. सगळे घरात गेले. रखमा लगेच आली. तिला पण खूप आनंद झाला. आजी आजोबा तिला पण मुंबई मुलीसारखेच समजत होते. ती किचन मध्ये गेली. सगळ्यांना चहा आणि कॉफी करून घेऊन आली. सगळ्यांसाठी चहा आणि कॉफी घेतला. ते त्यांच्या रूम मध्ये निघून गेले. गौरी तिथेच थांबली. तिला तिची रूम माहिती नव्हती. मंदारला वाटले गौरी मागे येत आहे. तो मागे बघतो तर गौरी तिथेच उभी होत असते. मंदार तिच्याकडे येतो. गौरी चल, मला वाटले तू माझ्या मागे येत आहे, तू इथेच उभी राहिली, मंदार म्हणतो. ते सगळे गेले, मला समजलंच नाही, गौरी म्हणते. पण माझ्या लक्षात आले नाही, मंदार म्हणतो. मंदार गौरीला घेऊन जातो. ते रूम मध्ये जाऊन मस्त फ्रेश होतात. मंदार तर बेडवर आडवा होतो. साहिल पण तेच करतो. गाडी चढ चालवून दमला होता. साहिलला तर लगेच झोप झोपून गेला होता. सगळे मस्त फ्रेश होऊन अंगणात जमले होते. थंडगार वाऱ्याच्या झुडपात सगळ्यांच्या गप्पा रंगात चढला होता. त्याच वेळी मंगल तिच्या एक एक वर्षाच्या गोड मुलीला घेऊन आली. छोटीशी गोड परी सगळ्यांच्या मांडीवर कधी चढत होती तर कधी हसत होती, खेळत होती. तिच्या किलकिलाटने अंगण भरून गेलं. गप्पांच्या ओघात सगळ्यांनी मंदार आणि गौरीची थोडीफार चेष्टा केली. गौरीचे गाल लाल बुंद झाले. तिला लाज वाटू लागली. मंदार मात्र खट्याळ नजरेने तिच्याकडे पाहून हसत होता. त्या दोघांकडे पाहून बाकी सगळ्यांनी पुन्हा टाळ्या वाजवत गंमत जम्मत सुरू केल्या. अंगणाभोवती हिरवीगार झाडं होती. त्यांच्यात बसल्यामुळे वातावरण आणखीच रम रमणीय वाटत होते. हळूहळू संध्याकाळचे रंग गडद होऊ लागले. अंधार पसरू लागला. आतून स्वयंपाकातून येणाऱ्या वासाने सगळ्यांची भूक चवताळली होती. रखमाने आज खास जेवण तयार केले होते. तेवढ्यात आजी काळजीच्या सुरात म्हणाल्या, इंदू जरा साहिलला बोलून आण ग. दिवे लागायच्या वेळेला झोपून राहू नको. खूप दमलाय बिचारा, पण थोडं खाऊन तरी घेईल. रिद्धी ही अंगणात सगळे दृश्य हसतमुखाने बसली होती. ती स्वतःही प्रवास करून दमली होती, पण या सगळ्या वातावरणाने तिचा दम कुठेतरी कमी झाला होता. इंदू साहिलला उठवायला जात होत्या, पण तो आधीच डोळे चोळत बाहेर आला. मॉम, कुठं जात आहेस? तो हसत विचारतो. तुलाच उठवायला येत होते रे, इंदू म्हणतात.
तेवढ्यात रखमा बाहेर घेऊ येऊन म्हणाली, चला जेवण तयार आहे, आधी जेवून घ्या. सका उद्या सकाळी लवकर उठावं लागणार आहे. गुरुजी सात वाजता मंदिरात येतील, तेव्हाच पूजा होईल. हो हो, चला मग सगळ्यांनी जेवून घेऊ. आज सगळे दमले आहेत, थोडं लवकर झोप लागेल, आजोबाई हसून म्हणाले. आणि मग सगळ्या जेवणावर बसले. रखमा सगळं आणत होती. सरिता आणि इंदू रखमाला मदत करण्यासाठी गेल्या. गौरी पण गेली. त्यांनी सगळ्या आणले, त्या पण जेवायला बसल्या. रखमाने सगळ्यांना जेवायला वाढले, ते जेवायला बसले. सगळे जेवणाला बसले. गरमागरम भाकरी, वरण भात, भाजीचा सुगंध दरवळत होता. रखमाताई, जेवण तर खरंच भारी झालं आहे, साहिल कौतुकाने म्हणाला. काय दादा, माझी मजा करता का तुम्ही? रखमा हसत म्हणते. अगं खरंच छान आहे म्हणूनच बोललो, साहिलने खात्री दिली. Thank you दादा, रखमा ओठावर हसू ठेवत म्हणाली. Thank you नाही ग, thank you म्हणा म्हणतात, मंदार लगेच टपली मारल्यासारखं बोलला. सगळे गालातल्या गालात हसले. वातावरण आणखीन रंगले. तेवढ्यात साहिल रिद्धीकडे वळून म्हणाला, काय रे आज फार शांत आहेस, खोड्या पण करत नाहीयेस. दादा आज मूड नाहीये, खूप दमले आहे, डोकं पण दुखतंय, रिद्धी थोडं नाराज होऊन म्हणाली. रिद्धी, माझ्याकडे गोळी आहे, तुला देतो मी, मंदार काळजीने म्हणतो. अगं जास्त दुखत असेल तर मी दाबून देतो, साहिल काळजीने म्हणतो. हे पाहून सरिता हसत म्हणाली, कुत्र्या मांजरासारखे नेहमी भांडतात आणि कुणाला त्रास झाला तर लगेच पळत येतात मदतीला. खरंय ताई, असेच असतात बहीण भाऊचं प्रेम, इंदूही हसत म्हणतात. जेवण आटपून सगळे अंगणात बाहेर आले. रात्रीचा गार हवा वाहत होती, सगळ्यात अगदी सुखावून टाकत होती. वर आकाशात अखं असंख्य तारे चमकत होते, जणू काही सोन्याचे कण विखुरले होते. अंगणाच्या एका कोपऱ्यात ठेवलेल्या कंदिलाच्या प्रकाशात सगळे चेहरे उजळून निघाले होते. काय भारी वाटतंय ना गावातली रात्र, गौरी आकाशाकडे पाहत म्हणाली. हो ग, शहरात कधी असा आकाश दिसतो का? इथं तर प्रत्येक तारा आपल्याशी बोलतोय असं वाटतंय, मंदार शांतपणे म्हणतो. तेवढ्यात आजोबा हळूच पुढे येत म्हणाले, उद्याच्या पूजेची तयारी झाली आहे. गुरुजी नेमके सात वाजता मंदिरात येतील. सगळ्यांनी लवकर उठून आंघोळ करून तयार व्हायला आहे व्हायचे आहे. हो बाबा, आम्ही सगळं बघतो, सरिता नम्रपणे म्हणाल्या. रिद्धी गालातल्या हात लावत म्हणाली, अरे देवा, इतक्या लवकर उठायचे, मला तर अजून झोप येतेय. तुला उठायला मी अलाराम सारखा आहे, साहिल हसत म्हणतो. हो रे, पण तू स्वतः उठलास तर ना, रिद्धीने तिरकी नजर टाकत उत्तर दिले. सगळे मोठ्याने हसले. रखमा म्हणाली, चला आता जरा झोप घेऊ, उद्या मोठा दिवस आहे. सगळ्यांनी अंगणात थोडा फेरफटका मारल्या. वाऱ्याच्या गार झुडकात, आकाशातल्या चमकणाऱ्या ताराखाली सगळ्यात मस्त प्रसन्न झाले. थोडा वेळ प्रत्येक जण आपल्या रूम मध्ये निघून गेले. मंदार आणि गौरी त्यांच्या रूम मध्ये गेले. दिव्याचा मंद उजेड आणि खिडकीतून आत शिरणारा चंद्र ताऱ्यांचा प्रकाश, सगळं वातावरण शांत सुखद करत होता. गाव किती सुंदर आहे ना, मला तर खूप आवडले. गौरी खिडकीतून बाहेर पाहत म्हणाली, मी कधीच असं गाव बघितलं नव्हते. मंगलताईची छोटी परी किती गोड आहे ना, अगदी परीसारखी. असं गोड बळ बाळ आपल्यालाही हवंय, ती स्वप्नाने सुरात म्हणाली. मंदार तिच्याकडे बघत हसला. आपलंही बाळ असंच गोड असेल. गौरी, खरंच मला पण खूप वाटते आहे. आता आपण बाळाबद्दल विचार करायला हवा, तो हलका स्वरात म्हणतो. गौरीच्या डोळ्यात चमक दाटली. मला बाळ खूप आवडतात. अर्णवला तर मी लहानपणापासून सांभाळले आहे. आज तो माझ्याशी किती जवळ आहे. बाळांभोवती असणे मला नेहमी आनंद देते, ती प्रेमळ आवाजात म्हणाली. मंदारने तिचा हात हलकाच धरला. मग तयारी लागायला हवं. आपल्याला घर लवकरच छोट्या पावलांच्या आवाजांनी गजबजून जाईन, तो खटाळ हसत म्हणाला. गौरीचे गाल लाल झाले. ती हळूच नजर खाली पाहून छान लाजली. मंदार तिच्या त्या लाजण्यावर अगदी मोहून मोहित झाला. गौरी खूप सुंदर खूप लाजून मंदारच्या खांद्यावर डोकं ठेवून बसली. गौरी, बाळाचे नाव काढताच किती छान वाटायला लागलं आहे ना, मंदार म्हणतो. मला वाटते घरातल्यांना पण वाटत आहे आपण लवकर बाळाचा विचार करायला हवा. गौरी लाजत म्हणते, आपल्या लग्नाला एकच महिना झालाय पण नाही झाला आहे. तू जास्त विचार करू नको. आपण आता झोप, दिवसभर बसून होतो, मंदार म्हणतो. दोघं नंतर दोघं झोपून जातात. गौरी सकाळी लवकर उठली होती. ती लगेच आंघोळीला गेली. आंघोळ करून आली. तिने साडी काढून ठेवली होती. त्यावर मॅचिंग बांगड्या काढल्या होत्या. हार पण काढून ठेवला. ती आंघोळीला निघून गेली. सरिता आणि इंदू आजी पूजेचं सगळं काढून ठेवत होत्या. रखमा पण लवकर आली होती. तिने गौरीसाठी गजरा बनवून आणला होता. तिच्या रूम मध्ये जाऊन ठेवून आली होती. रिद्धी पण उठली. साहिल पण उठला होता. गौरीने साडी नेसली, तयार होत होती. मंदार तिच्याकडे गेला. मागून तिला मिठी मारली. गौरीने छान स्माईल दिली. तुम्ही पण आंघोळ करून या, गौरी म्हणते. मंदार गौरीकडे पाहत होता. गौरी खूप सुंदर दिसत होती. तिने मोरपंखी रंगाची साडी नेसली होती. केसवर बांधून त्याला गजरा लावला होता. तो रखमाने बनवून आणला होता. हातातल्या बांगड्या, गळ्यात मंदारच्या नावाचे मंगळसूत्र आणि एक सुंदर हार, कानातले झुमके घातले होते. मंदारने चुटकी मारली तसे ते झुमके हलकेच हलले. गौरी मंदारला म्हणाली, जा लवकर आंघोळ करून या, मंदिरात जायचे आहे. सहा वाजून गेले आहेत. मंदार लगेच आंघोळीसाठी निघून गेला. तेवढ्यात सरिता आत आल्या. गौरी आवरले का? त्या बोलत होत्या पण त्यांचे लक्ष गौरीकडे गेले. त्या म्हणाल्या, गौरी तू किती छान दिसते आहेस. कोणाची नजर नको लागू. तयार झाला का मंदार? सरिता म्हणतात. मॉम, मी आलो. मंदार बाहेर आला. तोही छान तयार झाला होता. लवकर बाहेर या, सरिता म्हणाल्या आणि बाहेर निघून गेल्या. आजी आजोबा पण आले. शांता आजी देखील तयार होऊन आल्या. इंदू, कैलास, सरिता, विनायक आले. रिद्धी साहिल पण आले. गौरी आणि मंदार बाहेर आले तर सगळे त्यांच्याकडे बघत होते. रखमा पुढे आली. दोघांची नजर काढली. मग सगळेजण मंदिरात जायला निघाले. ते सगळेजण मंदिरात पोचले. घरून पूजा ओटीसाठी लागणारा सामान आणला होता. गुरुजी सांगत होते तसं मंदार आणि गौरी विधी करत होते. रिद्धी त्यांचे फोटो काढत होती. पूजा पूर्ण झाली. सगळ्यांनी देवीचे दर्शन घेतले, पाया पडले, प्रदक्षिणा घातल्या. थोडा वेळ मंदिरात थांबले. रिद्धीने गौरीला जवळ घेतलं. तिला सोबत घेऊन दुकाने बघायला गेली. तिला आवडेल ती खरेदी करत होती. गौरीने किया आणि काजलसाठी वस्तू घेतल्या. एका दुकानात खेळणी होती तर तिने अर्णवसाठी खेळणी घेतली. प्रसाद घेत सगळे परत घरी निघाले. किती सुंदर मंदिर आहे ना, इथे आल्यावर मन प्रसन्न होते, शांताजी म्हणाल्या. हो, मला पण खूप आवडले. आम्ही गावाला असताना नेहमी मंदिरात जात होतो. तिथेही एक गणपतीचं मंदिर आहे, खूप छान आहे ते, आजी म्हणतात. घरी आल्यावर सगळे त्यांच्या रूम मध्ये फ्रेश होण्यासाठी गेले. रखमाने खूप छान जेवण बनवले होते. सगळ्यांनी एकत्र बसून जेवण केले. जेवणानंतर मोठी मंडळी घरात आराम करायला थांबली. गौरी, मंदार आणि रिद्धी साहिल मात्र शेतात फिरायला जायला निघाले. त्यांच्यासोबत शेतात काम करणारा रामूही होता. सगळे हसत खेळत शेतात पोचले. सगळे शेतात पोचले. शेतभर हिरवीगार पिकं डोलत होती. वाऱ्यावर झुलणारी ते पिकं हलकीशी डोलत होती, जणू त्यांचे स्वागत करत होती. पक्ष्यांचा गोड किलकिलाट, झाडांवरती डुलणारी पानं आणि जमिनीवर येणारा मातीचा गंध वातावरण आणखीनच सुखद बनवलं होतं. राम रामूने शेत दाखवत सांगितले, हे बघा साहेब, सगळं बहरले आहे. यंदा पीक मस्त आहे. गौरी त्या हिरवाईकडे पाहून खूप छान आनंद झाला. वा, किती सुंदर दिसतंय ना, अगदी चित्रासारखं, ती म्हणाली. मंदार तिच्याकडे हसत बघत होता. हेच आपलं खरं आयुष्य आहे गौरी, या शेतामुळे आपण जगतो. रिद्धी आणि साहिल दोघंही त्या निसर्ग सौंदर्याचा आनंद घेत होते. शेताच्या कडेला असलेल्या विहिरीजवळ सगळे थोडा वेळ बसले. गार वाऱ्याने मन प्रसन्न झाले. शेतातल्या गार वाऱ्याने सगळ्यांना छान वाटत होते. रिद्धी आणि साहिल विहिरीजवळ फोटो काढण्यात मग्न होते, तर रामू दुसरीकडे पीक पाहत उभा होता. मंदार आणि गौरी शेताच्या कडेला चालत होते. हिरव्या पिकांच्या रांगा जणू त्यांचं आशीर्वाद देत होत्या. मंदारने हलकेच गौरीचा हात धरला. गौरी, तुला माहिती आहे का, या शेतात तुला पाहताना मला असं वाटते जणू सगळा हिरवाई तुला बघून रंग आला आहे.
मंदार हसत म्हणाला. गौरी लाजून त्याच्याकडे पाहत म्हणाली, तुम्ही ना अगदी गोड बोलतात, पण खरंच खूप छान आहे इथं. मंदार तिच्या चेहऱ्याकडे पाहत राहिला. वाऱ्याने तिचे केस हलकेच उडत होते. गजऱ्याचा सुगंध त्या क्षणाला अजून सुंदर करत होता. दोघी काही क्षण शब्द न बोलता फक्त एकमेकांच्या डोळ्यात बघत राहिले. रिद्धी आणि साहिल विहिरीजवळ फोटो काढत होते. रिद्धीने फोन पुढे केला. साहिल, जरा नीट हस ना, प्रत्येक फोटोमध्ये तू एवढा गंभीर का दिसतोय? रिद्धी म्हणते. साहिल थोडा हसत म्हणाला, अगं मी गंभीर नाही ग, मी हँडसम दिसतोय. हँडसम नाही ग, अगदी शेतातला काम करणारा रामू सारखा दिसतोय, रिद्धी खटाळपणे म्हणाली. साहिलने थट्टेत म्हटलं, बरं जा, मी रामू सारखा दिसतोय तर तू पण रिद्धी नाही रामाई दिसते आहे. हे ऐकून रिद्धी त्याला हलकेच मारलं. साई, तू ना अगदी चेष्टा करतो, ती हसत म्हणाली. मंदार आणि गौरी दोघेही बघून हसू लागले. गौरीने हलकेच रिद्धीला मिठी मारली. तुम्ही दोघं हा खोडकरपणा पाहून किती बरं वाटतं. सगळं शेत हस्याने गजबजून गेलं. त्या क्षणी सगळ्यांनाच असे वाटलं जणू हे क्षण कायमचे थांबून राहावे. विहिरीजवळ पाणी साचलं होतं. रिद्धीच्या नजरेत आलं आणि ती लगेच गौरीला तिकडे घेऊन गेली. रिद्धी लहान मुलासारखी पाण्यात उड्या मारत होती. तिने गौरीचाही हात धरला. दोघंही पाण्यात मस्ती करू लागले. हे पाहून साहिल थांबला नाही, तोही त्यात सामील झाला. मंदार मात्र बाहेर उभा राहिला होता, पण गौरीच्या डोळ्यातही चमक पाहून त्यालाही मनात मोह झाला. त्याने हळूच गौरीचा हात धरला. दोघेही पाण्यात उड्या मारायला लागले. सगळे हसत खेळत पाण्यात मस्ती करत होते. रामू थोडं दूर उभं राहून त्यांना बघत होता. तो हसत म्हणाला, किती मजा करत आहे. शहरात राहतात पण मनाने अगदी साधे आहेत, कसलाच अहंकार नाही. थोड्या वेळाने रामू शेतातून ताजे कणस तोडून आणली. काड्या जमा करून त्याने तिथेच शेकोटी केली. कणस भाजायला ठेवली. अरे वा, मस्त केलं दादा, अगदी भूक लागली होती, साहिल खुश होत म्हणाला. म्हणून मी आणली, वाटलं तुम्हाला आवडेल, रामू म्हणाला. आता द्या ना पटकन, या वासाने तर भूक अजून वाढली, रिद्धी चेष्टेत म्हणाली. रामूने गरम गरम कणस त्यांना दिली. सगळे एकत्र बसून खात राहिले. त्या क्षणी शेतातला वारा, कणसाचा सुगंध, सगळ्यांचा हस्या वातावरण एक वेगळीच गोड निर्माण करत होता. थोडा वेळ अजून शेतात फिरून ते सगळे घरी परतले. सगळे शेतातून घरी परतले. घरासमोर अंगणात गार वारा वाहत होता. अंगणात चटई टाकून सगळे बसले. शांता आजी हातात पंखा घेऊन सगळीकडे पाहत म्हणाल्या, वा, खूप आनंदी दिसतायत. शेतात खूप मजा केली ना? हो आजी, रिद्धी लगेच म्हणाली. अगं इतकी मजा आली ना की लहानपणी गावाला उन्हाळ्याच्या सुट्टीत यायचो तसं वाटले. विहिरीजवळ पाण्यात उड्या मारायला खूप मजा आली, साहिल हसून म्हणाला. आणि रामू दादाने भाजलेली कणसं तर अजून जिभेवर चव ठेवून गेली.
अगदी खरं, मंदारही म्हणाला. शहरात मिळणाऱ्या कणसासारखी चव नाही. गावातल्या कणसांना एक वेगळीच गोड गोडी असते. गौरी गोड हसली. हो, सगळे मिळून खाल्ल्याचा आनंद वेगळाच असतो. रामू लाजत अंगणाच्या कोपऱ्यात उभा होता. सरिताने त्याला हाक मारली, रामू इकडे, तू पण आमच्यासोबत बस. त्यामुळे सगळ्यांची मजा केली. रामू हसत जवळ आला. त्याच्या चेहऱ्यावर समाधान झळकत होते. सगळे गप्पा मारत बसले. कोणी जुन्या आठवणी सांगत होत्या, कोण हसत खेळत चिडवत होते. अंगणातल्या त्या गप्पांनी वातावरण अजून रंगतदार झाले. आकाशात तारे चमकायला लागले. चंद्रप्रकाशात अंग अंगणभर पसरला. त्या क्षणी सगळ्यांच्या मनात एकच विचार होता, गावातले दिवस खरंच सर्वात सुंदर असतात. पुढील भागात आजोबांसाठी सरप्राईज असणार आहे. ते सरप्राईज काय असेल, आजोबांना आवडेल का, जाणून घेण्यासाठी ऐकत रहा मन माझे तुझे झाले सीझन दोन भाग तेरा. कथा आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा. पुढील भाग ऐकायचा असेल तर सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. धन्यवाद.